आपल्या मनामध्ये कधीकधी आपल्याला अत्यंत प्रिय असलेल्या व्यक्तीविषयी अत्यंत अभद्र विचार येतात. आपली लाडकी व्यक्ती, इतक्या जवळची व्यक्ती आणि त्या व्यक्तीविषयी आपण इतका वाईट विचार कसा करू शकतो हे आपल्याला कळत नाही आणि मग त्याचा खूप त्रास होतो. आपण आपल्याला बोल लावतो, कोसत राहतो, आतल्या आत आपण खंगत जातो. असंच केतकीच्या बाबतीत घडलं. ह्यावर तिने काय तोडगा काढला हे या गोष्टीमध्ये आपण बघूयात. त्यामुळे गोष्ट शेवटपर्यंत नक्की ऐका. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. नमस्कार सगळ्यांचं Nurtured Insight चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. केतकीला केव्हापासनं कॉन्फरन्समध्ये बोलायची खूप इच्छा होती. तिला तिचा पेपर प्रेझेंट करायचा होता. आज ती वेळ आलेली होती आणि कॉन्फरन्स हॉलमध्ये टाळ्यांचा गजर होत होता. केतकीला काहीही कळत नव्हतं. कानात फक्त टाळ्या टाळ्या आणि टाळ्या होत्या. मनामध्ये खूप समाधान होतं आणि त्या तंद्रीतच ती खुर्चीत जाऊन बसली. आपल्याला ह्या विषयावर कधीतरी कॉन्फरन्समध्ये बोलायला पाहिजे हे तिच्या मनात होतंच. हा पेपर खरं तर सोनाली सादर करणार होती. ऐन वेळेला ती आजारी पडली, त्यामुळे केतकीला ही संधी मिळाली. त्या क्षणी तिच्या मनात विचार आला, बरं झालं सोनाली आजारी पडली, नाहीतर मला ही संधी मिळालीच नसती. दोन क्षणातच ती भानावर आली आणि म्हणाली, सोनालीविषयी मी असा विचार कसा करू शकते? माझी इतकी जीवाभावाची मैत्रीण आहे ती. आम्ही एकमेकांची गुपितं शेअर करतो आणि ती कुठेही जात नाही. इतक्या जवळच्या मैत्रिणी आहोत आम्ही. एकमेकींच्या अडचणीला हक्काने फोन करून बोलावून घेतो किंवा असतोच तिथे आम्ही. आणि हा विचार माझ्या मनात येऊच कसा शकतो? मी अत्यंत दुष्ट आणि नालायक बाई आहे. आणि नंतर त्या टाळ्या थांबल्या. कोणीतरी तिचा उल्लेख केला. पुढे ती व्यक्ती केतकीविषयी काय बोलली हेही केतकीच्या लक्षात आलं नाही.
नंतर कुठचाही क्षण ती आनंदात उपभोगू शकली नाही. दोन तीन दिवस असेच गेले. खूप नाराज होती ती स्वतःवरती, धड झोप लागत नव्हती. मनात फक्त एकच विचार घोळायचा, मी सोनालीविषयी असा विचार केलाच कसा की ती आजारी पडली, बरं झालं, नाहीतर मला ही संधी मिळाली नसती. तिचं खाण्यापिण्यावरचं सुद्धा लक्ष उडालं. शेवटी सोनाली तिची अत्यंत प्रिय मैत्रीण होती ना, तिने मनाचा हिया केला आणि सोनालीला जाऊन भेटली. सोनालीला भेटताच क्षणी ती सॉरी म्हणाली. सोनालीला काहीही कळलं नाही. केतकीच्या डोळ्यात पाणी होतं आणि तिने सांगितलं, तू आजारी पडलीस म्हणून मला कॉन्फरन्समध्ये बोलता आलं आणि मग माझं कौतुक झालं. पुढच्या सगळ्या गोष्टी तुला माहिती आहेत. माझ्या मनामध्ये हे असं आलंच कसं गं? इतकी माझी जीवाभावाची मैत्रीण तू, मी तुझ्याविषयी असा विचार केलाच कसा? माझं मन आतल्या आत खातंय मला, पण खरंच सॉरी असा विचार माझ्या मनात यायला नको होता. Sorry sorry sorry. Sonali खळखळून हसली आणि म्हणाली, अगं वेडी आहेस का तू? विचार आला तुझ्या मनात, गेला सुद्धा तो, आता त्याच्यावर कसला विचार करते आहेस? केतकी तिच्याकडे आवाक होऊन बघत बसली. काय मैत्रीण आहे आपली, आपल्या मनात असा विचार येऊन सुद्धा ती किती निर्मळ मनाची आहे. सोनाली केतकीला म्हणाली, अगदी तुझ्या मनामध्ये हा विचार आला. अगं पण तो तू मुद्दामून केला होतास का? आला. आपण एक सर्वसामान्य माणूस आहोत, मनात विचार येतात आणि जातात. आता आलेल्या विचारावरती कसला विचार करतेस तू? आपण पहिलेच बघितलेलं आहे, प्रत्येक विचार खरा नाही. आता हा विचार आला, दुसऱ्या क्षणाला तू भानावर आलीस आणि म्हणालीस स्वतःच्या मनाशीच, असा विचार माझ्या मनात येऊच कसा शकतो? बास संपलं ना. त्याच्यावर तू काही कृती केलीस का की ह्या सोनालीचं कसं वाईट होईल, किंवा तिला कोणतीही पदं मिळालाच नको, किंवा अजून काहीही? तू कोणत्याही प्रकारचा वाईट विचार पुढे माझ्यासाठी केलेला नाहीयेस, त्याच्यासाठीची कोणतीही कृती तू केलेली नाहीयेस. मग ठीक आहे, विचार आला आणि गेला.
आपण माणूस आहोत, मनामध्ये असे विचार येऊ शकतात, हे आधी मान्य करायला शिक. हे मान्य केल्यानंतर आपण त्याच्यावर काहीही कृती करत नाही आहोत ना, मग स्वतःला माफ करायला शिक. जमणार का तुला? सोनालीला थोडंसं हायसं वाटलं. दोघींच्या नंतर छान गप्पा झाल्या. सोनाली तिच्या घरी गेली. केतकी मात्र मनात विचार करत राहिली. अर्थात यावेळेला कोणत्याही प्रकारचं दडपण नव्हतं, पण एक गोष्ट तिला क्लिअर झालेली होती, स्पष्ट झालेली होती. आपण जरीही असे विचार मनामध्ये आले तरीही ते सत्य नाही आहेत ना, हे बघायला पाहिजे. जर का खरंचच असे विचार येत असतील तर त्याच्यावर सारासार विचार करून ते बदलायला पाहिजे. अर्थातच मी काही मनाने वाईट वृत्तीची बाई नाही आहे, त्यामुळे मला स्वतःला माफ करता आलं पाहिजे एक माणूस म्हणून, तर माझी स्वतःशी मैत्री होईल ना. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटतो आहोत, तोपर्यंत अच्छा.